मुंबईची जी स्वायत्तता आहे ती त्यांना मारायची. हे नुसते मुंबई शिवसेनेकडनं हिसकायची नाहीये, तर मुंबई आपल्या अंगठ्याखाली ठेवायची आणि ते सुद्धा त्यांना लोढाच सापडला. बिल्डरच्या हातामध्ये तुम्ही मुंबई देताय, पालकमंत्री दुसरा कोण पालकच नाही मुंबईला, मंत्री म्हणून, आणि त्याचं ऑफिस तिकडे ठेवताय, मग महापौराचं ऑफिस दालन तुम्ही मंत्रालयात ठेवणार आहात का?
जवळपास दीड वर्षांपासून मुंबई महापालिकेची सत्ता प्रशासकाच्या हाती आहे. त्यामुळे सर्वच राजकीय पक्षांच्या नजरा मनपा निवडणुकीकडे लागल्यात. महापालिकेची निवडणूक तोंडावर असताना राजकारण चांगलंच पेटलंय. उद्धव ठाकरेंनी सामना वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीत मुंबई महापालिकेच्या कारभाराचे वाभाडे काढले. तसंच सत्ताधारी भाजप शिवसेनेवर टीकास्त्र डागलं. मुंबई महापालिकेच्या स्वायत्ततेवरती घाला घालण्याचा प्रयत्न राज्य सरकारकडून केला जात असल्याचा आरोप उद्धव ठाकरेंनी केला.
मग मुंबईची जी स्वायत्तता आहे ती त्यांना मारायची. हे नुसते मुंबई शिवसेनेकडनं हिसकायची नाहीये, तर मुंबई आपल्या अंगठ्याखाली ठेवायची आणि ते सुद्धा त्यांना लोढाच सापडला. म्हणजे बिल्डरच्या हातामध्ये तुम्ही मुंबई देताय, पालकमंत्री दुसरा कोण पालकच नाही मुंबईला,
शिंदे सरकारमधील भाजपचे मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्याकडे मुंबईच्या पालकमंत्री पदाची जबाबदारी सोपवण्यात आली आहे. नुकतेच मुंबई महापालिकेनं लोढांना महापालिका मुख्यालयामध्ये एक स्वतंत्र कार्यालय दिलंय. त्यावरही उद्धव ठाकरेंनी आक्षेप घेतलाय.
मंत्री म्हणून, आणि त्याचं ऑफिस तिकडे ठेवताय, मग महापौराचं ऑफिस दालन तुम्ही मंत्रालयात ठेवणार आहात का? मुंबईचा आहे तो, मंत्रालय मुंबईत आहे, आर्थिक मुंबई राजधानी आहे महाराष्ट्राची, मग त्या महापौराचं दालन तुम्ही ठेवणार आहात का मंत्रालयात मुख्य मुख्यमंत्र्यांच्या बाजूला?
मुंबई महापालिकेच्या कारभारावरून उद्धव ठाकरेंनी केलेल्या टीकेचा सत्ताधारी भाजप शिवसेनेनं जोरदार प्रतिवाद केलाय.
पालकमंत्र्यांनी जनतेशी संवाद साधण्यासाठी जर महानगरपालिकेमध्ये कार्यालय केलं असेल तर त्याच्यामध्ये गैर काय? ते जनतेला जर महानगरपालिकेमध्ये भेटत असतील तर त्याच्यामध्ये गैर काय? परंतु एखादा पालकमंत्री जनतेला भेटतो, जनतेशी संवाद साधतो, हे मोठं दुःख आहे.
मी विश्वासानं सांगतो आणि अधिकारानं सांगतो, एकाही बिल्डरचा मंगलजींनी एक वर्षात एका फुटाचा फायदा करून दिला नाही. आणि तुम्ही जर करू, सिद्ध करून दाखवलात तर मी माझ्या राजकीय जीवनाचा राजीनामा देईन.
मुंबई महापालिकेवरती गेल्या अडीच दशकांहून अधिक काळ शिवसेनेची एक हाती सत्ता होती. पण दोन हजार सतराच्या निवडणुकीत शिवसेना विरुद्ध भाजप असा सामना रंगला होता. थोडक्यात भाजपच्या हातून सत्ता गेली होती. पण आता राजकीय समीकरण बदललंय. भाजप आणि शिवसेना उबाठामधून विस्तवही जात नाही. त्यामुळे मुंबई महापालिकेची सत्ता हस्तगत करण्यासाठी भाजप आणि शिवसेना उबाठामधील राजकीय संघर्ष टिपेला पोहोचण्याची शक्यता नाकारता येत नाही. Bureau report, news eighteen Lokmat.